श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठल गाभाऱ्यात लाकडी मेघडंबरी चांदीनं मढवून बसवण्यात आली असून श्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात मेघडंबरीचं काम सुरू आहे.
सध्या श्री क्षेत्र पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम पुरातत्व विभागामार्फत सुरू आहे. त्यामध्ये श्री विठ्ठल गाभारा आणि श्री रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचं काम प्राधान्यानं पूर्ण करण्यात आलं आहे. यामध्ये श्री विठ्ठल गाभाऱ्यातील लाकडी मेघडंबरी चांदीनं मडवून बसवण्यात आली असून रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात मेघडंबरी बसवण्याचं काम सुरू आहे. या मेघडंबरीला नांदेड येथील दानशूर भाविक सुमित गणपतराव मोरगे यांनी दोन कोटी पंचेचाळीस लाखांची चांदी अर्पण केली असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. दोन्ही मेघडंबरी मंदिर समितीला प्राप्त झाल्या असून मेघडंबरीचं पूजन मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते करून श्री विठ्ठल गाभाऱ्यात मेघडंबरी बसवण्यात आली, तर रुक्मिणी गाभाऱ्यात मेघडंबरी बसवण्याचं काम सुरू आहे. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे, सल्लागार परिषद सदस्य अनिल अत्रे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, हरिभक्तपरायण विष्णू महाराज कबीर, विभाग प्रमुख संजय कोकिळ, ज्ञानेश्वर कुलकर्णी, अतुल बक्षी, देणगीदार सुमित मोरगे आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. श्री संत कबीर महाराज मठ आणि फडाकडून मंदिर समितीला दोन लाकडी मेघडंबरी सेवाभावी तत्वावर मोफत मिळाल्या होत्या. या दोन्ही मेघडंबरीला सुमारे दोन कोटी पंचेचाळीस लाखांची चांदी नांदेड येथील दानशूर भाविक सुमित मोरगे यांनी बसवून दिली आहे. त्यासाठी श्री विठ्ठल गाभाऱ्यातील मेघडंबरीला सुमारे एकशे पस्तीस किलो अर्थात किंमत एक कोटी सेहेचाळीस लाख आणि श्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यातील मेघडंबरीला सुमारे नव्वद किलो अर्थात किंमत नव्याण्णव लाख त्र्याहत्तर हजार चांदीचा वापर करण्यात आला असून मेघडंबरीला चांदीपासून सुबक नक्षीकाम करण्यात आलं आहे. चांदीचा पत्रा सोळा ते सव्वीस गेजचा असून हे काम जांगीड सिल्वर वर्क्स पुणे यांनी केलं आहे. यासाठी तेरा कारागिरांनी पंचवीस दिवसात काम पूर्ण केलं. याशिवाय दोन्ही लाकडी मेघडंबरी तेजस फर्निचर पंढरपूर येथील अमोल सुतार, बाळू सुतार, पांडुरंग लोंढे या कारागिरांनी तयार केल्या होत्या. त्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील देवरुख येथील तीन ते चार वर्षांपूर्वीच्या सागवानी लाकडाचा वापर केला असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं.